पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांच्यासाठी Common University Entrance Test Post Graduation दोन हजार चोवीसचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत मित्रांनो. तर सव्वीस बारा दोन हजार तेवीस ते चोवीस एक दोन हजार चोवीसपर्यंत लास्ट डेट आहे. ठीक आहे, ट्रान्झॅक्शनची डेट आहे पंचवीस एक दोन हजार चोवीस. तर जवळपास चोवीस युनिव्हर्सिटीज हा स्कोअर ॲक्सेप्ट करतात. नॅशनल टेस्टिंग एजन्सी जे चांगले चांगले एक्झाम कंडक्ट करते तेच हे टेस्ट घेत आहे. तर फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत, तर पूर्ण माहिती लक्षात घ्या. जनरलसाठी याच्यामध्ये फी आहे बाराशे रुपये, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एससाठी हजार रुपये आहे, एस सी एस टीसाठी नऊशे, पी डब्ल्यू बी डी कॅन्डिडेटसाठी आठशे रुपये. इन केस तुम्हाला ॲडिशनल टेस्ट पेपर द्यायचा आहे तर सहाशे आणि पाचशे ही क सायमल्टेनियसली फी असणार आहे. तुम्हाला हे ऑनलाईन फी भरायची आहे. जर नॉन भारताच्या बाहेरचे जे कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी सहा हजार दोन हजार, ठीक आहे, फी आहे. तर हा विषय वेगळा आहे. पण ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत, भरून घ्या. एलिजिबिलिटी बॅचलर्स डिग्री ज्यांची झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे किंवा दोन हजार चोवीसला कंप्लीट होत आहे, हे एलिजिबल आहेत हा फॉर्म भरायसाठी. आणि खूप सारे कोर्सेस वगैरे याच्यामध्ये सब्जेक्ट्स अवेलेबल आहेत. मल्टिपल चॉईस एक्झाम होणार आहे, चार मल्टिपल चॉईस क्वेश्चन राहतील, त्याच्यामधून जर negative marking twenty five percent एका मार्काची आहे. तर अशा पद्धतीने फॉर्म भरणे सुरू आहे. याच्यानंतर हा फॉर्म कसा भरावा ही माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला देतो. त्याच्यासाठी तत्पूर्वी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, अशाच धमाकेदार माहितीसाठी. आणि ज्यांना हे माहीत नाही झालं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करून घ्या, जेणेकरून सर्वांना माहीत होईल आणि त्यांचा वर्ष वाया जाणार नाही.